आज बीडमध्ये ओबीसीचा महाएल्गार मेळावा पार पडत आहे. मात्र या मेळाव्याला ज्या नेते मंडळींची उपस्थिती टाकली होती, मात्र ते धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील किंवा जयदत्त क्षीरसागर असतील, यांनी अनुपस्थिती दाखवलेली आहेत. आपल्यासोबत काही ओबीसी समाजाचे समाज आहेत, काय सांगाल एकंदरीत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंची उपस्थिती होती, मात्र ते आज सभेला आलेले नाहीत, कसं बघता याकडे?
अ, काही वैयक्तिक कारणामुळे ते एखाद्या दिवस अ, येऊ शकले नसतील किंवा काही राजकीय अनुमान लावून त्यांनी सभेला येण्याचं टाळलं असेल. पण ते न येता बाकीचे जे ओबीसी जे नेते आहेत त्यांना धरून बाकीचे जे सर्व ओबीसी समाज आहे ते एक एक आउटला आहे आरक्षण अ, बचाव समितीच्या माध्यमातून.
आपण बघू शकतोय की आंबडे येथे देखील मेळावा पार पडला आहे, त्या मेळाव्याला देखील त्यांची उपस्थिती होती, मात्र ते आलेले नाहीत. कसं बघता याकडे? कारण वारंवार पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे टाळतात कार्यक्रमाला, कशामुळे टाळत असतील नेमकी?
हे बघा कसं आहे, ओबीसीचे काही हे आहेत, अ, काही गावामध्ये ओबीसी मराठा आहे, अ, काही गावामध्ये फक्त मराठा आहे. मग आपापल्या राजकारणाच्या हिशोबाने त्या- त्यांनी त्यांचे नियोजन लावलेले समजा. ठीक आहे, काय एखाद्या दिवस ओबीसी मिळाले नाही त्यांना त्यांना येण्याची काय भीती बी वाटत असेल.
नाही, पण त्यांना बी ओबीसी समाज देखील त्यांना मतदान करतो ना, बीड जिल्ह्यामध्ये देखील मोठा ओबीसी समाज आहे, मग कसं एखादं कशामुळे ते येऊ शकत नसतील, कोण दबाव टाकते त्यांच्यावरती?
त्यांच्यावर मरा मराठा समाजाचा असं दबाव वगैरे काय नाही, फक्त काय वैयक्तिक कारणामुळे ते येऊ शकले नसतील. असं काही सांगता येत नाही की ओबीसी मुळे आल्यानंतर मराठा समाज त्यांच्यावर नाराज होईल अगर काय होईल, त्यांच्या हिशोबाने ते त्यांनी आले येण्याचं टाळलं त्यांनी.
आपण बघू शकतोय की गोपीनाथ मुंडेंना ओबीसीचे नेते म्हणून संबोधलं जात होतं आणि बीड जिल्हा ह्या धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांचं होम पिच आहे, कारण जिल्ह्यातील ते प्रबल नेतृत्व त्यांच्याकडे, मात्र ते उपस्थित राहत नाहीत म्हणलं कसं बघताय? कारण ओबीसीचं आरक्षण देखील वाटलं पाहिजे असं छगन भुजबळ साहेब म्हणतात, मात्र पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंनी पाठ फिरवलेली आहे.
हा, ते तर आता सगळा महाराष्ट्र बघतो, त्यांनी सरासरी ह्या ओबीसी एल्गार मेळाव्यातून हेच पाठच फिरवली. तर ठीक आहे, आता त्याचे त्याचे नियोजन.
तुमचं काय सांगणं असेल त्यांना?
माझं एवढंच सांगणं असेल की ओबीसी समाजासाठी आणि आपलं ओबीसी मध्ये आपण ज्या कास्टमध्ये समजा त्या कास्टच्या सगळ्या लोकांसाठी समोर ये- यायला पाहिजे आणि येणे गरजेचं आहे बी. कारण जसं मराठा समाजाच्या मुलांसाठी अं, त्यांच्या भविष्यासाठी ते एकत्र येतात, तसं ओबीसीसाठी आपल्यासाठी त्यांनी येणं गरजेचं आहे. ठीक आहे, राजकीय स्वार्थ थोडा बाजूला ठेवून एक समाज म्हणून आणि थोडे आपलं घटक म्हणून समोर यायला काहीच अडचण नाही.
आपण बघू शकतो राजकीय स्वार्थ ठेवून आपण समोर आलं पाहिजे समाजासाठी. काय सांगाल, मुंडे साहेब असतील किंवा पंकजा मुंडे असतील, समाजासाठी उपस्थित दाखवली होती, मात्र समाजाच्या ज्यावेळेस हक्काचा आणि हक्काचा प्रश्न येईल त्यावेळेस अनुपस्थित दाखवले जाते असं बोललं जातंय. तुम्ही एक समाज म्हणून काय सांगाल आणि त्यांना काय आव्हान असणार आहे?
समाज म्हणून आम्ही एवढं सांगू शकतो की आपल्या समाजाला, समजा ओबीसी समाजाला जे पहिल्यापासून मिळालेलं आरक्षण आहे, आपल्याला फक्त हे आरक्षण बचाव याच्याकरता एकत्रित यायचं आहे.
ठीक आहे, मराठा बांधव आरक्षण मागत आहेत, मराठा बांधवाला सरकारने आरक्षण द्यावंही, फक्त आमची एकच इच्छा आहे की मराठा बांधवाला जे आरक्षण देत आहात हे फक्त ओबीसी मधून न देता त्यांना एक त्यांचं स्वतंत्र आरक्षण दिलं तर आमची काहीच हरकत नाही. आणि असे हेच मुद्दे ओबीसी समाजातील नेत्यांनी हे जे मुद्दा आहे हा फक्त जनतेला आणि आपल्या मतदाराला हे पटवून द्यावा आणि त्यांनी पण प्रत्येक ओबीसी मेळाव्यामध्ये ओबीसी समजा ओबीसी समाजात समजा हे आरक्षण आहे हे बचाव करण्याकरता यांनी आवर्जून यायला पाहिजे, अशी आमची प्रत्येकाची भावना आहे.
मात्र आंबडच्या सभेला देखील आले नाहीत, याच्या अगोदर देखील दोन तीन मेळावे झाले त्याला देखील आलेले नाहीत. मात्र बीड होमपीच आहे धनंजय मुंडेचं, पंकजा मुंडेचं, ते आलेले नाहीत. तुमची भावना कशी व्यक्त करायला एखाद्या ओबीसी समाज म्हणून?
नाही नाही पंकजाताई असतील किंवा मुंडे साहेब असतील, dhananjay munde साहेब असतील किंवा जयदत्त असतील, यांनी याच्या अगोदरही समजा तुम्ही म्हणले तसं एक दोन तीन जे मोर्चे झालेले आहेत ओबीसीचे, याच्यामध्ये त्यांनी याच्या अगोदरही म्हणजे येण्याचं टाळलंच आहे. परंतु आम्ही एक ओबीसीचेच समजा मतदार मतदार म्हणून सांगतो की ते आमचे ओबीसीचे नेते आहेत, त्यांनी आपल्या ओबीसी बचाव करता आवर्जून यायला पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा होती. आज आम्हाला अपेक्षित होतं की मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई येतील, परंतु इथं आल्यानंतर पाहिलं तर त्यांची गैरहजेरी आहे, कशामुळे ते काय सांगता येत नाही.
मात्र राजकीय स्वार्थासाठी किंवा राजकीय मतासाठी ते येऊ शकत नाहीत असं देखील बोललेलं जात आहे. कोण त्यांच्यावर दबाव आणताय का किंवा काय सांगाल?
नाही, आता ते राजकीय दबाव करता येत नाहीत किंवा त्यांना समजा काही पक्षाचं बंधन आहे हे एक समजा सांगता येत नाही, परंतु एकंदरीत समजा ते वारंवार जे टाळत आहेत याचा अर्थ त्यांना काहीतरी पक्षाकडून दबाव असेल किंवा त्यांचं राजकीय स्वतःचं राजकीय हित हे पण ते पाहत असतील, किंवा सध्या मराठा समाज हा खूप आक्रमक झालेला आहे, त्याचा समजा जर आपल्या आपण ओबीसीचा कार्यक्रमाकरता गेलो तर आपल्या मतावर त्याचा काही परिणाम होऊ शकतो असं त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं. परंतु त्यांनी या सभेला किंवा या मोर्चाकरता येणं हे एक गरज आहे, कारण की आपण मराठा बांधवावर अन्याय करत नाहीत, फक्त आपलं जे आरक्षण आहे जे फक्त बचाव करता जम जमत आहोत आम्ही सर्वजण, फक्त आमचे सर्व आमचं आणि सर्व मराठा बांधवांचं समजा गावामध्ये चांगले संबंध असतात, परंतु फक्त आमची एकच इच्छा आहे की मराठा बांधवाला ओबीसी मधून न देता त्यांचं स्वतंत्र आरक्षण दहा टक्के नाही वीस टक्के देऊन द्या, काही अडचण नाही.
मात्र तुम्ही आता बोलताना म्हटले की कुठेतरी दबाव येतोय मतासाठी, मग ओबीसीचे देखील आरक्षण मतदान त्यांना पडतंय, ओबीसीचे नेते म्हणून ते संपूर्ण राज्यामध्ये फिरतात, कसं बघता मग?
दबाव येतो असं म्हणण्याचा उद्देश नाही. स्वतः समजा जर ते काही मराठा समाजाचा आक्रोश पाहता स्वतः जर समजा त्यांना आवर्जून वाटत असेल की आपल्याला मराठा समाजाचं मतदान नाही पडायचं म्हणून त्यांनी येण्याकरता टाळलं असेल, असं एक आमचं वैयक्तिक मत आहे.
काय सांगाल आज त्यांनी काय यायला पाहिजे होतं कार्यक्रमाला?
यायला पाहिजे होतं मुंडे साहेबांनी.
ते आले नाहीत ना पत्र. तुम्ही कुठून आले?
नाळवंडी.
नाळवंडी गाव बीड तालुक्यातले.
हो, बीड आठ किलोमीटर फक्त इथून.
किती लोक आले तुमच्या गावातून?
आमच्या जवळपास शंभर एक लोक आले.
मात्र धनंजय मुंडे आणि Pankaja munde आले नाहीत, काय सांगाल तुम्हाला?
नाही, त्याच्यावर नाही बोलू शकत.
काय म्हणजे हे मेळावा पार पडत आहे, तुम्ही कुठून आले आणि किती लांबून आले, काय सांगाल?
आम्ही चिंचोली आलो, केज तालुका.
हा, कशासाठी आले इथे?
मेळाव्यासाठी आलो होतो.
कुठेतरी मेळावा पार पडतोय, Pankaja munde आणि धनंजय मुंडे यांची उपस्थिती नाही, छगन भुजबळांचं भाषण चालू आहे, कसं बघताय? कारण दोन्ही नेते या ठिकाणी अनुपस्थित लावलेले आहे, धनंजय मुंडे आणि Pankaja munde यांनी.
हा, येऊ शकले नाहीत ते, काय अडचण असेल त्यांनी
कशामुळे पण वारंवार अंबडला देखील मेळावा झाला, त्या ठिकाणी सुद्धा आले नाहीत ते.
आले नाहीत ना, काय अडचणीमुळे त्यांनी यायला पाहिजे होतं.
तुमच्या काय भावना असतील त्यांच्याकडे? अडचण काय असू शकते?
काय आता त्यांची काय अडचण असेल,
तुम्हाला काय वाटतं, अडचण काय असू शकते?
अडचण काय असू शकत नाही दुसरी, त्यांची त्यांची काय असेल राजकारणाची राजकीय अडचण
राजकारणात राजकीय अडचण तरी सविस्तर सांगा, थोडं सविस्तर बोला.
तरी आता तस तस एवढं काय सांगता येत नाही, ते आपल्याला काय सांगता येत तेवढं ते
मग वारंवार होम पिच आहे त्यांचं, ओबीसीचे नेते म्हणून ओळखलं जाते Pankaja munde, धनंजय मुंडेंना, मात्र ते येत नाहीत वारंवार ते मेळाव्याला, कशामुळे टाळीत असतात? तुम्हाला सविस्तर सांगा, काय अडचण नाही, बिनधास्त बोला.
आपल्याला माहितीच नाही कशा कशामुळे येत नाही तर काय ते एवढं आपल्याला माहितीच नाही सर. फक्त काही अडचण त्यांची अडचण असेल राजकारणातून काही दोन म्हणून येत नसतील.
मेळावा पार पडत आहे, कुठून आले, काय नाव आहे तुमचं,
माझं नाव शिवाजी गिराम, मी राहणार माळीवाडा पाथरी या ठिकाणी आलेलो आहे.
काय काय ऐकण्यासाठी आले तुम्ही इथं?
भुजबळ साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आलो. जे ओबीसी समाजाबद्दल जे नेते बोलतील त्या विषयावर आम्ही ऐकण्यासाठी आलेलो आहे.
मात्र धनंजय मुंडे, Pankaja munde यांची इथे उपस्थिती ठेवली होती, मात्र ते दोन्ही नेते उपस्थित राहिले, काय सांगाल?
आता त्यांच्या त्यांचं काय अडचण असतील काय असतील त्याच्यामुळे ते आले नसतील, पण जे नेते आलेत त्यांचं भाषण सगळे ऐकण्यासाठी आलेत, त्याच्याबद्दल आम्ही सहमत
वारंवार Pankaja munde आणि धनंजय मुंडे हे मेळावे टाळतात, कसं बघता याकडे, काय सांगणार असेल?
आहोत. त्याचं असेल त्याचं काहीतरी हे असेल त्याच्यामध्ये त्याच्या समजा कोणत्या गोष्टीनं येणं हे असेल ते त्याच्या जे ओबीसीची गोष्ट करायलेत ते आलेत त्याच्या हिशोबाने इथं आले.
ओबीसी नेते म्हणून संपूर्ण राज्यामध्ये धनंजय मुंडे असतील किंवा Pankaja munde असतील फिरतात, मग ओबीसीच्या अन्यायाच्या वेळेस ते उभा राहतात, कसं बघता याकडे?
त्या दृष्टिकोनानं आता त्यांची कशी राजकीय दृष्टी असेल किंवा काय असेल त्याच्या हिशोबाने ते समजा येत असतील किंवा नसतील येत, तर त्यांचा दृष्टिकोन बघण्याचा आपला दृष्टिकोन अलग असते. मीडियाचा राहिला आपला राहिला सामाजिक माणसाचा अलग राहते, पण त्यांच्या हिशोबाने ते येत नाहीत. जरी नाही आले तरी आपले ते ओबीसीचे नेते आहेत, एवढी आमची हे
मात्र तुम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहता, तुमच्या पाठीमागे ठाम आहेत,
आवश्यक आवश्यक आम्ही त्यांच्या मागे ठामपणे, ओबीसी समाज त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे.
ते तुमच्या पाठीमागे आज नाहीत ना?
आज नसले तरी पण ते आमच्या मागे येणारच. गुपित का होईल.
काय सांगाल, आज ओबीसी मेळावा पार पडत आहे, कुठून आले आणि कशासाठी आले, काय ऐकण्यासाठी आले तुम्ही?
मी बीडमधून सोमपेठवाडी गावातून आलेलो आहे.
हम्म.
ओबीसी समाजाला जे छगन भुजबळ साहेबांची भूमिका आहे ही एक अतिशय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा संदेश म्हणून काय त्यांची भूमिका ऐकण्यासाठी चाललं आहे.
मात्र या समाजाच्या मेळाव्यासाठी Pankaja munde, धनंजय मुंडेंची उपस्थिती ठेवली होती. त्यांचं होम पिच आहे, ओबीसीचे नेते म्हणून संपूर्ण राज्यामध्ये परिचित आहेत, मात्र तेच आज अनुपस्थित राहिलेले आहेत.
त्यांचं काय जे राजकीय दृष्टिकोन असेल ते काय माहित नाही आपल्याला, पण ते ओबीसी नेते म्हणून त्यांनी यायला हवं होतं या ठिकाणी.
यायला पाहिजे होतं, पण ते आले नाहीत ना आता.
त्यांच्याविषयी आपण सर्वसामान्य माणसं काय बोलावं?
मात्र मला असं म्हणायचं आहे की अंबडला मेळावा होता, त्या ठिकाणी देखील Pankaja munde उपस्थित राहिलेले नाहीत आणि ओबीसीचे नेते म्हणून त्यांना म्हटलं जातंय, वारंवार का टाळतात, नेमकी कोणाचा दबाव असेल त्यांच्यावरती?
त्यांचा राजकीय दृष्टिकोन काय आहे ते सर्वसामान्य माणसं सांगता येऊ शकत नाही.
तुमचं काय सांगणं असेल एखाद्या एक सर्वसामान्य मतदार म्हणून ओबीसी समाजाचं म्हणून?
ओबीसी समाजाला चांगला खंबीरपणे साथ द्यायला पाहिजे. ओबीसी समाज छगन भुजबळ साहेबाला ओबीसी समाजाने भुजबळ साहेबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
तुम्ही Pankaja munde, dhananjay munde जी उपस्थित होती, आले नाहीत ना ते आज?
त्यांच्याविषयी आपण काय बोलू?
काय सांगाल आज Pankaja munde, dhananjay munde उपस्थित राहिलेले नाहीत, ओबीसी समाजाचे नेते म्हणून संपूर्ण राज्यामध्ये परिचित आहेत, त्यांचं होम पिच आहे बीड, आलं पाहिजे होतं. ज्यावेळेस त्यांना तुमची गरज लागते त्यावेळेस तुम्ही पाठीशी खंबीरपणे उभा राहताय. आज तुमच्यावर वेळ आलेली आहे, मात्र ते आलेले नाहीत, कसं बघता याकडे?
ताईसाहेबांनी आणि ब- धनुभावांनी यायला पाहिजे होतं, पण आले नाहीत हे त्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे.
हम्म.
पण यायला पाहिजे होतं हे महत्वाचं आहे, कारण की ओबीसी समाज अं, महाराष्ट्रामधला म्हणजे अं, मराठवाडा झालं तर पन्नास टक्के आहे त्याच्या मागं, पण त्यानं महत्वाचं यायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म. त्यांनी आज पाठ फिरवली नाही मेळाव्याला. अंबडला मेळावा झाला त्या ठिकाणी नाहीत, आज बी नाहीत. विशेष म्हणजे बीड जिल्हा त्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाते मुंडे कुटुंबियांचा, त्याच मेळाव्याला आज ओबीसी तिथे आलेले नाहीत.
नाही, त्याची काही इमर्जन्सी काय असन त्यामुळे ते आलं नसतील, कसं म्हणावं आपण.
दोन्ही नेते आले नाहीत ना. पण
हो ना, मग आज काहीतरी असेल ना अडचण, त्यामुळेच आलं नाहीत ना.
तुमचं काय सांगणार असणार त्यांना?
नाही, यायला पाहिजे होते एवढंच महत्वाचं आहे.
काय सांगाल त्यांनी?
यायला पाहिजे पण आले नाहीत.
यायला पाहिजे होत.
त्यांचा वैयक्तिक काय राजकीय हे असेल, पण ते आले नाहीत. यायला पाहिजे होते हे आमची भूमिका आहे. बाकी आले नाहीत ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्ही काय बोलणार त्याविषयी.
अनेक राज्यामध्ये मेळावे होणार आहेत, हे मेळाव्याला देखील आले नसले तरी पुढच्या मेळाव्याला जाण्यासाठी तुम्ही काय सांगाल त्यांना?
त्यांनी यायला पाहिजे एवढंच त्यांना आम्ही सांगू शकतो. लहान तोंडी मोठा घास घेऊ शकत नाहीत आम्ही, पण यायला पाहिजे. ताईंनी किंवा धनुभाऊनी दोन्ही मिळून दोघांनी पण यायला पाहिजे, पण त्यांच्या इथं आले नाहीत. आम्ही खूप दुरून आलेलो आहोत, आम्ही काय जास्त बोलू शकत नाहीत, पण त्यांनी यायला पाहिजे हेच आमचं म्हणणं आहे, बाकी काय नाही.
कुठून आले तुम्ही?
आम्ही परभणी जिल्हा पूर्णा तालुका, नांदेडच्या टोकाचं गाव आहे आमचं.
हम्म. बर
आम्ही अंबडला गेलो होतो, हिंगोलीला पण गेलो होतो, पुन्हा नरसीला पण गेलो होतो.
बर हम्म. हम्म. काय तुम्ही त्या अंबडच्या सभेमध्ये Pankaja munde उपस्थित राहणार होते, मात्र तिथे राहिले नाहीत. आज बीडमध्ये देखील राहिले नाहीत. Pankaja munde, dhananjay munde यांचं नाव संपूर्ण राज्यामध्ये परिचित आहे ओबीसी नेते म्हणून, मात्र ओबीसीच्याच कार्यक्रमाला ते आज आले नाहीत.
आमची अपेक्षा होती आज येतील म्हणून, त्या दोन्ही पण मुंडे बंधू येतील, पण आले
हम्म.
पण आले नाहीत.
नाही. त्याचं काहीतरी समजा अडचणी असतील त्याच्यात.
कुणीतरी दबाव आणतो असं बोलत होते.
काय सांगाल?
ते त्याच्याबद्दल काय सांगू शकत नाही.
आपण काय बोलू शकणार नाहीत ना, कारण लहान तोंडी मोठा घास, सामान्य नागरिक आहेत आपण, त्यांच्या लेवलच्या गोष्टी करू शकत नाहीत. ते त्यांचा वैयक्तिक विषय झाला, ते त्यांचं आपण काय बोलू शकणार त्याविषयी. ते.
ओबीसी समाज ओबीसी मेळावा पार पडतोय, Pankaja munde आणि धनंजय मुंडेंची अनुपस्थिती आहे, काय सांगाल एकंदरीत?
या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी मेळावा या आज तेरा तारखेला आयोजित या ठिकाणी चालू आहे.
बरं.
जिल्ह्यात जिल्ह्यातील ओबीसी नेता या नात्याने पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब आहेत आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या कन्या जे मुंडे साहेब आम्ही पाहतो पंकजाताईच्या रूपाने, त्या या ठिकाणी उपस्थित नाहीत. तर त्या उपस्थित या ठिकाणी असायला पाहिजे होत्या आणि पालकमंत्री सुद्धा धनंजय मुंडे साहेब या ठिकाणी यायला पाहिजे होते, परंतु ते आले नाहीत. आमचा त्यांचा त्यांना काही विरोध नाही. आम्ही सर्वसामान्य ओबीसी कार्यकर्ते युवक या नात्याने ते यायला पाहिजे होते, परंतु ते या ठिकाणी आले नाहीत. तर आमच्या सर्व ओबीसी बांधवांच्या वतीनं आणि अशी इच्छा होती की ते यायला पाहिजे होते. आता ठीक आहे, आज ते या ठिकाणी उपस्थित नाहीत, परंतु इथून पुढं जे काही कार्यक्रम ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जे व्हायलेत ते या इथून इथून पुढं जे होणाऱ्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावावी, कारण सर्व ओबीसी समाजाची समाजाला एक प्रकारे जे नेता मानतो ते नेता या ठिकाणी त्यांनी यायला पाहिजे, उपस्थिती दर्शवायला पाहिजे, हीच या ठिकाणी आमची मागणी.
आज बीडमध्ये ओबीसी समाजाचे महाएल्गार मेळावा पार पडत आहे. याच बीड जिल्ह्यामधून जे ओबीसी नेते म्हणून दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे आहेत त्यांच्या होम पेजवर ही सभा पार पडते. मात्र एक शोकांतिका म्हणावी लागेल, कारण Pankaja munde आणि धनंजय मुंडे या कार्यक्रमाला उपस्थित राहत नाहीत. काय कारण असेल नेमकं?
आता ते फक्त आता याच्या सभेत गोपीनाथ मुंडे यांचं नाव घेतलं, त्याच्यामध्येच ते दोघंही आले किंवा नाही आता आपण आपण समजून घ्यायचं ते.
कशामुळे आले नसते मग तुम्हाला काय वाटतं? मोकळं बोला, काय अडचण?
आता ते त्यांनी ऍक्च्युअली यायला पाहिजे होतं. ओबीसी दोन्ही नेते ओबीसी आहेत, एक मंत्री आहे, एक माजी मंत्री आहे, त्यांनी यायला पाहिजे होतं. आम्हाला सुद्धा आमच्या मनात खंत आहे की त्यांनी यायला पाहिजे होतं.
कुठून आले तुम्ही?
आम्ही दौंड तालुका.
खूप लांबून आले तुम्ही. मुंडे कुटुंबियाचं नाव ऐकताय, संपूर्ण राज्य ऐकतोय, मात्र ते आज येत नाहीत. प्रत्येक आंबडचा कार्यक्रम असेल किंवा बीडचा असेल, बीड हे होम पेज आहे त्यांचं. बीडमधून अनेक वेळेस त्यांनी राजकारण समाजकारण केलेलं आहे, मात्र ओबीसीच्या मेळाव्याच्या वेळेस येत नाहीत. काय बोलताय? कारण
आता त्यांनी त्यांच्या होम पिचवरती येऊन बॅटिंग करायला पाहिजे होती, केली नाही, ही आमच्या मनात खंत आहे.
इथून पुढे देखील मेळावा होणार आहेत, कसं बघताय? कारण त्यांनी यायला पाहिजे का?
आम्ही जरूर त्यांच्या याला येणार, अवश्य येणार आम्ही.
काय सांगाल, आज मेळावा पार पडतोय, मात्र धनंजय मुंडे Pankaja munde आलेले नाहीत. एक सामाजिक भान ठेवून काम करणारं नेतृत्व आहे, समाजोपयोगी काम करणारं नेतृत्व आहे. वेळोवेळी त्यांनी ओबीसीचा आवाज उठवलेला आहे मुंडे साहेबांना, मात्र दोन्ही मंडळी इथे आलेले नाहीत. कसं वाटतं?
त्याचं कसं आहे, त्यांच्यावर आमच्या मते अ, राजकीय दबाव असू शकतो, त्यांच्या पक्षाचा दबाव असू शकतो, त्या कारणामुळे ते या ठिकाणी आले नाहीत. परंतु आमची इच्छा होती की त्यांनी यायला पाहिजे होते या सभेसाठी, परंतु ते आले नाहीत.
कसं बघताय, कारण कशामुळे आले नसतील, काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत? मताचं राजकारण केलं जात आहे?
नाही, मतांचं राजकारण तसं पाहिलं तर ओबीसीच्या बाजूने अ, पूर्णपणे होणार आहे. त्यांना राजकीय दबाव असू शकतो की ते आता वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत सध्या कार्यरत, त्यांना दबाव असू शकतो, या कारणाने ते आले नसतील.
कोणाचा दबाव असतो? तुम्ही आता राजकीय दबाव म्हटले, कोण दबाव टाकते? भाजप कोण?
आता तसं म्हटलं तर त्यांच्या ज्या त्या पक्षामध्ये आहे, ज्या त्या पक्षाचा दबाव राहू शकतो ना त्यांच्यावरती.
कोणाचा दबाव वाटतोय तुम्हाला? तुम्हाला तुमच्या मनात काय?
आता तुम्ही आता कसं आहे, प- पक्ष आता पंकजाताई भाजपमध्ये आहेत, परत मुंडे आपलं dhananjay munde साहेब अजितदादा गटामध्ये आहे. तुम्ही ओळखू शकता कोणाचा दबाव असू शकतो, पक्षांतर्गत काही कारवाई होऊ शकते, या कारणाने ते आले नसतील असे आम्हाला वाटते.
भाजपाचे गोपीचंद पडळकर आलेले आहेत ना, अजित पवार दादा गटाचे छगन भुजबळ साहेब तर संपूर्ण राज्यभर दौरा करतात, मग त्यांना काय अडचण?
नाही नाही, आता ज्याच्या ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे तो, कोणी ये- यावे किंवा न यावे, तर ज्या ज्या त्या नेत्यांनी ठरवावे असं आम्हाला वाटतं.
तुम्ही ओबीसी समाजाचे एक भाग आहेत, ते देखील भाग आहेत, एक सर्वसामान्य ओबीसी म्हणून त्यांना काय सांगणार असेल?
आम्ही त्यांना अ, पहिल्यांदा अंबड या सभेत आमची अपेक्षा होती की dhananjay munde किंवा पंकजाताईंनी यावे, परंतु त्या ठिकाणी ते आले नाहीत आणि या ठिकाणी आले नाहीत. आम्ही तमाम ओबीसी बांधव त्यांना आवाहन करतो की यापुढे ज्या ठिकाणी ही सभा असेल महाएल्गार, त्या सभेसाठी उपस्थित राहावे ही आम्ही त्यांना विनंती करत आहोत.
कुठून आले?
कानडी माळी, केस तालुका.
काय सांगाल, कोणाला ऐकायला आले तुम्ही इथं? कोणाचं?
छगन भुजबळ साहेब.
पण Pankaja munde आणि dhananjay munde कार्यक्रमाला आले नाहीत ना?
आले नाहीत तो तो त्यांनी पण रसद पुरवली आहे, त्यांचा ओबीसीला पाठिंबा आहे.
पण ते इथं भाषण त्यांचं ऐकायला आले तुम्ही, त्यांचं भाषण झालं नाही इथं.
पण त्यांच्याकडं त्यांचं त्यांचं वैयक्तिक काही राहिलं असेल, पण त्यांनी रसद पुरवली आहे, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे ओबीसीला, त्यांचा संपूर्ण पाठिंबा आहे.
मग कसं बघता याकडे? पण ते कार्यक्रमाला आले नाहीत, वा- वारंवार कार्यक्रम टाळतात ते.
जे हे मा- महादेव समाजाचे आहेत काय अं, माळी, धनगर, वंजारी हे सगळे जे आहेत ते सगळे एल्गार मेळाव्याला सगळ्यांचा पाठिंबा आहे.
तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहता,
खंबीरपणे ओबीसीच्या पाठीमागं आहे,
पण ते तुमच्या पाठीमागे आहेत का?
आमच्या पाठीमागं आहेत.
ते आले नाहीत ना आज इथं,
आज आले नाही तो त्यांच्या काहीतरी का- हे असेल, वैयक्तिक वैयक्तिक अडचण असू शकते.
मग त्यांना काय आव्हान असणार ओबीसी म्हणून?
काही नाही, ते आमचे नेते आहेत, मी त्यांना मानतो. च- माननीय छगन भुजबळ साहेबांना मी नेता मानतो.
काय सांगाल, आज ते आलेले नाही तिथं?
ते त्यांची एक अ, वैयक्तिक त्यांचे काय कारणास्तव आले नसतील, परंतु माधव हा फॅक्टर पूर्णपणे ओबीसीच्या सर्व समूळ प्रश्नावर व ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी ग्राउंड लेवलला पूर्ण ताकदीनिशी भुजबळ साहेबांच्या ओबीसी भटके विमुक्त एल्गार मेळाव्याच्या पाठिंब्यात व समर्थनात आहे.
पण Pankaja munde, Dhananjay Munde आले नाही, त्यांचं होम पिच आहे. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांना पूर्ण राज्य ओळखते, कारण ते ओबीसीचे नेते म्हणून, मात्र त्यांचे दोन्ही जे Pankaja munde असतील किंवा धनंजय मुंडे असतील त्यांनी अनुपस्थित लावलेले आहे. कसं बघता याकडे?
जरी ते आज या मेळाव्याला आले नसते, आदरणीय धनंजय मुंडे साहेब व आदरणीय पंकजाताई मुंडे आलेले नसले तरी हे ते गोपीनाथ मुंडेंचे वारसदार व महादेवचे महादेवच्या विचारांचे वारसदार, या विचारांनी ते आमच्या वैचारिक लढ्यात आमच्याबरोबर सामील आहेत. त्याची खंत आम्ही आमच्या सर्वसामान्यांनी भरून काढू.
काय सांगाल, आज Pankaja munde Dhananjay Munde आले नाही, कसं बघताय? कारण कारण छगन भुजबळ साहेब एकलेच ओबीसी नेते म्हणून लढतात या ठिकाणी, त्यांच्या पाठीमागे कोणी उभं राहिलं पाहिजे ना.
आहे ना, सर्व समाज आहे ना त्यांच्या, सर्व अठरा पगड जाती आहेत. आणि काही काळानंतर दुसरे बी येते ओबीसी नेते. आता काही काही त्यांच्या अडचणी असत्या, राजकारणी राजकीय म्हणा काही म्हणा.
हम्म. मग तुम्हाला कसं कसं वाटतंय?
लय आम्ही फक्त आमच्या साहेबासाठी आलात, छगन भुजबळ साहेबासाठी. आम्ही कुण्या पक्षाचं नाहीत ना काही नाही, फक्त आमचं एक आरक्षण जाऊ नये म्हणून आम्ही इथं आलेले आहेत.
त्यांची देखील
ओबीसी आरक्षण हे झालं, ठीक.
काय सांगाल, Pankaja munde Dhananjay Munde कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाहीत?
सगळे या कार्यक्रमाला यायला पाहिजे होते. सगळी खंत आहे आम्हाला त्यांची, पण त्यांचं सुद्धा अंतस्थ काय असेल ते त्यांनी ते मिटून घ्यावं सगळ्यांनी. आणि इथं अशा कार्यक्रमाला त्यांनी अवश्य उपस्थित राहावंच. ओबीसी याला ओबीसीसाठी त्यांनी आणि त्यांचा पहिल्यापासून सहभाग आहे, तो आणखी जास्त प्रमाणात करावा ही विनंती.
धन्यवाद. हा, तर मात्र दोन्ही नेत्यांनी पाठ फिरवला असेल, मग धनंजय मुंडे असेल किंवा Pankaja munde असेल, कसं बघताय याकडे?
आज आमच्या सर्व ओबीसी बांधवांना अपेक्षा होती की अ, क्षीरसागर साहेब, मुंडे साहेब तसेच पंकजाताई हिनी यावं. ठीक आहे, ते त्यांच्या कारणास्तव का नाही आले ते त्यांनाच कारण माहिती, परंतु त्यांनी आज गरज आहे ओबीसी समाजा पाठीमागे उभं राहण्याची त्यांची गरज आहे आज. तसंच आजची जी महाएल्गार सभा आहे ही महाल महाएल्गार सभा याच्यासाठी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देता कामा नये. ठीक आहे, आज मराठा समाज गरीब आहे, जे गरीब समाज आहे त्यांच्यासाठी स्पेशल आरक्षण देण्यासाठी स्वतः छगन भुजबळ साहेब मागणी करत आहेत. आजची जी सभा आहे, मला सांगा तात्पर्य की आजची सभा उलट मराठा समाज आरक्षण भेटावं, पण काय यातून ओबीसी सोडता त्यांचे त्यांना स्पेशल आरक्षण भेटण्यासाठी ही आजची महाएल्गार सभा आहे.
आणि दोन्ही नेत्यांनी पाठ फिरवली ना, Pankaja munde असेल किंवा धनंजय मुंडे यांचं होम पिच यायला पाहिजे होतं त्यांना, असं सगळ्याच ओबीसी समाज बांधव म्हणतोय.
आणि अपेक्षा सर्व समाजा ओबीसी समाजाला आज अपेक्षा होती की मुंडे साहेब येतील, पंकजाताई येतील, तसेच बीडचे आपले आमदार, माजी आमदार जयंत अण्णाजी क्षीरसागर हे बी येतील, परंतु ते आज आले नाहीत. पण त्यांनी यायला पाहिजे होतं आणि ओबीसी समाजाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायला पाहिजे, हीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
काही विषय नाही.
आपण एकंदरीत बघू शकतोय ज्या पद्धतीने भुजबळ साहेब ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरले, त्याच पद्धतीनं धनंजय मुंडे असतील किंवा Pankaja munde असतील त्यांनी उभा राहिलं पाहिजे. एकंदरीत ओबीसी समाजाच्या भावना आहेत. कॅमेरामॅन गणेश शिंदे सह योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.